नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बी ए द्वितीय वर्षासाठी एस ई सीचा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम घेणार आहोत. आतापर्यंत तुम्ही अभ्यासक्रमाला सुरुवात केलेली असेल, याबाबतची माहिती कलेक्ट करण्याचा प्रयत्न केलेला असेल, मात्र काही विद्यार्थी राहून गेलेले असतील. मात्र ज्यांनी हा विषय निवडलेला आहे त्यांनी निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं आपल्याला अभ्यास कसा करता येईल, त्या माध्यमातून कोणती कौशल्य शिकता येतील हे लक्षात घेणं गरजेचं आहे आणि ती कौशल्य या अभ्यासक्रमाअंतर्गत तुम्हाला शिकवावीत किंवा शिकवली जावीत हा मुख्य उद्देश विद्यापीठानं हा अभ्यासक्रम ठेवण्यामागचा ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व गोष्टी आपण या चॅनलवर वेगवेगळ्या पद्धतीनं पाहत असतो, मात्र तुम्ही त्याला जो प्रतिसाद देता तो प्रतिसाद अतिशय महत्त्वाचा आहे. त्यासाठीच हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा, कमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद केली की अशाच नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येतात. बी ए सेकंड इयरला तुम्ही प्रवेश घेतला आणि तुम्हाला नवीन शैक्षणिक धोरणाचा पॅटर्न सुद्धा आता लक्षात आलेला असेल. राज्यशास्त्र हा विषय ज्यांनी एस ई सीसाठी विद्यार्थ्यांनी निवडलेला आहे त्या विद्यार्थ्यासाठी या टर्ममध्ये तुम्हाला हा अभ्यासक्रम आहे हे लक्षात असू द्या. या अभ्यासक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही जे कौशल्य शिकायची आहेत ती कौशल्य ही नेतृत्व विकासाच्या संदर्भात आहेत हे आपल्याला जर सुरुवातीला लक्षात आलं तर समाजामध्ये जाऊन सामाजिक प्रश्न कशा पद्धतीचे सोडवले जातात किंवा नेतृत्वामध्ये कोणते गुण असावे, कोणत्या गोष्टी आपल्याला माहीत व्हाव्यात, त्या सर्व गोष्टींचा अभ्यास आपल्याला या सत्राच्या या एस ई सीच्या अभ्यासक्रमामध्ये करायचा आहे. आता हा अभ्यासक्रम कोणता आहे तर या पेपरचं जे काही टायटल आहे तेच राजकीय नेतृत्व अशा स्वरूपाचं आहे. या राजकीय नेतृत्वाच्या टायटल अंतर्गत तुम्हाला पहिला जो काही चॅप्टर आहे तो आहे राजकीय नेतृत्वाचा अर्थ, राजकीय नेतृत्वाची व्याख्या, त्याचबरोबर राजकीय नेतृत्वाचे गुण आणि राजकीय नेतृत्वाची वैशिष्ट्ये. म्हणजे अशा पद्धतीचा अभ्यासक्रम पहिल्या चॅप्टरमध्ये तुम्हाला या एस ई सीच्या अभ्यासक्रमामध्ये दिलेला आहे. आता याच्या मागचा जो काही मुख्य उद्देश आहे तो उद्देशही आपल्याला लक्षात यायला पाहिजे, कारण की ज्यावेळेस आपण राज्यशास्त्र हा विषय शिकतो तो राज्यशास्त्र विषय आपण शिकून ज्यावेळेस समाजामध्ये जातो त्यावेळेला आपल्याला सामाजिक प्रश्नाचं भान असायला पाहिजे, कारण राजकीय पक्षामध्ये कार्य करत असताना ज्यावेळेस एखादा नेता पुढे जाऊन काही गोष्टी करत असतो त्यावेळेला त्या लोकांच्या समस्या सुद्धा त्याला माहीत असणं गरजेचं असतं. मग अशा पद्धतीची जी काही कौशल्ये आहेत ती कौशल्य कशा पद्धतीने शिकावीत, त्या शिकण्यामागचा जो काही आपला मुख्य उद्देश आहे तो उद्देश म्हणजे सफल व्हावा, यासाठी या चॅप्टर अंतर्गत हा भाग तुम्हाला ठेवलेला आहे. म्हणजेच कौशल्य विकासाची तुमची संधी तुम्हाला मिळणार आहे हे लक्षात असू द्या. दुसरा जो काही चॅप्टर आहे तो पहा, राजकीय नेतृत्वाचे बदलते स्वरूप. म्हणजे आजच्या कालखंडामध्ये जे काही राजकीय नेतृत्वाचं स्वरूप बदलत चाललेलं आहे याचा सुद्धा आपल्याला आढावा घ्यायचा आहे. आता हा आढावा घेत असताना सुद्धा आपल्याला काय करायचं आहे तर वेगवेगळ्या पद्धतीनं पॉलिटिकल लीडरशिप जी डेव्हलप होत असते, आपण असं पाहतो की लहानपणापासून आपण वेगवेगळ्या कामात किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी स्वतःहून प्रयत्न करत असतो आणि तो प्रयत्न करण्याचा जो काही भाग आहे तो प्रयत्नाचा भाग हा समाजामध्ये सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी जर उपयोगात आला तर नेतृत्व विकास कसं होऊ शकते, आधुनिक कालखंडात याचं स्वरूप कशा पद्धतीचं आहे, हा भाग आपल्याला या दुसऱ्या चॅप्टरमध्ये एस ई सीच्या अभ्यासक्रमामध्ये शिकायचा आहे. मग त्याच्यातला जो काही उपघटक आहे तो आहे राजकीय नेतृत्वाचे गुण, म्हणजे ज्या काही क्वालिटीज किंवा जे काही मेरिट्स असतात. आपण पाहतो की काही लोकांना आपण चांगले नेते म्हणतो, काही लोक नेत्यांना आपण पाहतो म्हणतो की सामाजिक समस्यांचं त्यांना भान नाही किंवा लोकांच्या प्रश्नाची जाण नाही, बऱ्याच वेळेस आपण असं बोलत असतो. मात्र ज्यांना आपण चांगलं म्हणतो ते चांगले का लोक आहेत ह्याचा साधारणपणे आपल्याला सैद्धांतिक दृष्टीने अर्थ शिकणं गरजेचं आहे. आणि या कौशल्य विकासाच्या चॅप्टरमध्ये तुम्हाला हा जर भाग लक्षात आला तर निश्चितच त्याचा सुद्धा तुम्हाला जीवनामध्ये सुद्धा फायदा होणार आहे. म्हणजेच तुम्हाला काय लक्षात येईल की राज्यशास्त्र शिकत असताना राज्यशास्त्राच्या अभ्यासानंतरच्या ज्या काही आपल्या संधी आहेत, जे कौशल्य आपल्याला मिळणार आहे ते कौशल्य सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्याच्यातला जो काही तिसरा उपघटक आहे तो म्हणजे राजकीय नेतृत्वाचे जे काही प्रकार आहेत ते प्रकार कोणते असतात किंवा कशा पद्धतीचे असतात हा भाग या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजेच हा सिलेबसच असा पद्धतीचा आहे की जेणेकरून तुम्हाला राजकीय नेतृत्वामध्ये जर इंटरेस्ट असेल तर तो इंटरेस्ट तुम्हाला जास्तीत जास्त पुढे नेण्यासाठी हा सिलेबस कव्हर करतो किंवा हा सिलेबस तुम्हाला उद्दीपित करतो, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. याच अभ्यासक्रमाचा तिसरा जो काही घटक आहे तो आहे राजकीय नेतृत्व. मग राजकीय नेतृत्वामध्ये काय आहे तर राजकीय नेतृत्वाचे आधार कोणते असतात.
ज्यावेळेस एखादं नेतृत्व उभं राहतं त्याचे आधार कोणते असतात, राजकीय नेतृत्वासमोरील जे काही आव्हाने आहेत ते आव्हाने कोणती असतात आणि कुठल्याही देशामध्ये ज्यावेळेस एखादा व्यक्ती एखाद्या पक्षाचं जे काही लीडरशिप करत असतो त्यावेळेला राजकीय पक्षाचं नेतृत्व करत असताना त्या राजकीय पक्षाची जी काही विचारसरणी असते ती तर त्यांना पुढे न्यायचीच असते, परंतु ती विचारसरणी नेत असताना सुद्धा त्यांच्या समोर जे काही आव्हाने असतात ते आव्हाने कोणते आहेत ते सुद्धा त्यांना लक्षात घ्यावं लागतात. पॅरलली त्या प्रश्नावर सुद्धा त्यांना उत्तरे शोधावी लागत असतात. मग अशी आव्हाने कोणती आहेत ती शोधणे, त्याच्या माध्यमातून प्रयत्न करणे हे मुख्य लीडरशिपचं जे काही कार्य असतात हा भाग आपल्याला या ठिकाणी शिकायचा आहे. आणि हा भाग शिकत असताना सुद्धा आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे की राज्यशास्त्रांतर्गत ज्या आपल्या अभ्यासाअंती आपल्याला काही संधी ज्या काही मिळणार आहेत समाजामध्ये त्याच्यापैकी राजकीय नेतृत्व करण्याची जी काही संधी आहे ती संधी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात घेणं आवश्यक आहे. कालच्या किंवा परवाच्या एका राष्ट्रीय वेबिनारमध्ये मी सुद्धा एक अशाच पद्धतीच्या ज्या काही राज्यशास्त्राच्या करिअरच्या संधी आहेत, म्हणजे राज्यशास्त्राच्या अभ्यासानंतरच्या करिअरच्या संधी आहेत, या करिअरच्या संधी सांगत असताना हा मुद्दा मी अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे भलेही ते आता त्याची लिंकही तुम्हाला आता हळूहळू तुमच्यापर्यंत येईल, मात्र हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे की हा अभ्यासक्रम विद्यापीठाने डिझाईन करत असताना हे लक्षात घेतलेलं आहे की तुम्हाला हे कौशल्य यावी. आणि त्याच्यातला तिसरा जो काही उपघटक आहे की राजकीय नेतृत्वाच्या ज्या मर्यादा असतात, म्हणजे कुठलंही काम करत असताना आपल्या ज्या काही मर्यादा असतात त्या मर्यादा कोणत्या आहेत. आपण जसं पाहतो की आपण अभ्यास करत असताना आपली काय मर्यादा आहे, तर आपल्या अभ्यासाच्या मर्यादेसाठी आपल्याकडे पुस्तक उपलब्ध नाही किंवा इतर कुठल्या तरी समस्या असतात, काही पण असू शकतं. या ज्या काही मर्यादा असतात त्या मर्यादा कोणत्या असतात त्याही राजकीय नेतृत्वाच्या, तोही भाग आपल्याला या तिसऱ्या चॅप्टरमध्ये शिकायचा आहे. म्हणजेच राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना तुम्ही बी ए द्वितीय वर्षामध्ये तुम्ही जो विषय निवडलेला आहे म्हणजे एस ई सीचा, त्याचा हा तिसरा घटक आहे. चौथा जो काही या पेपरचा घटक आहे तो कोणता आहे, तर राजकीय नेतृत्वाचे कार्य व भूमिका, म्हणजे लीडरशिप क्वालिटी ज्याचं जसं आपण सुरुवातीला म्हटलेलं आहे, तर ते त्यांचं जे काही काम असतं राजकीय नेत्यांचं, ती काम आणि त्यांची भूमिका. आणि ज्यावेळेस आपल्याला हे लक्षात येतं किंवा त्यांचं काम आणि भूमिका याही पद्धतीची असू शकते, त्यावेळेस आपल्याला त्या फील्डमध्ये जाण्याची आपल्याला आतुरतेने किंवा आपल्याला ती एक इच्छा निर्माण होत असते. म्हणजेच आपण सामाजिक प्रश्न सोडवण्याकडे सुद्धा आपला कल जाऊ शकतो. हा आपल्या राज्यशास्त्राच्या अभ्यासाचा मुख्य उद्देश सफल होतो या ठिकाणी, हे लक्षात असू द्या. त्याच्यासाठी तुम्हाला हा चॅप्टर किंवा हा घटक या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याच्यातलाच उप जो काही घटक आहे की सामाजिक कार्य व भूमिका, म्हणजेच राजकीय जे नेते असतात नेतृत्व करत असताना त्यांचं जे काही सामाजिक काम आहे, आपण कोणत्याही लीडरशिपच्या क्वालिटीचा भाग जरी पाहिला किंवा त्यांची जे काही पार्श्वभूमी जर पाहिली तर छोट्या छोट्या कामामधून त्यांनी त्यांच्या कामामध्ये सुरुवात केलेली असते. बरेच उदाहरणे आपण असं पाहतो की ते मग ग्रामपंचायतचे सदस्य झालेले आहेत, नंतर सरपंच झाले किंवा पुढं मुख्यमंत्री किंवा मोठ्या पदापर्यंत गेलेल्या व्यक्तींची उदाहरणे आपण पाहतो. कारण की ते ती जी भूमिका असते की सामान्य कामापासून सुरुवात करायची, म्हणजे सामाजिक जे काही काम आहे त्या कामापासून सुरुवात करून उच्चतम पदापर्यंत जाण्याची संधी ही नेतृत्वाला मिळत असते. याच स्वरूपाचा भाग या ठिकाणी तुम्हाला राज्यशास्त्राच्या अभ्यासक्रमामध्ये ठेवलेला आहे. त्याचबरोबर म्हणजे नेक्स्ट जो काही उपघटक आहे तो उपघटक आहे की पक्षातील कार्य व भूमिका. म्हणजे एखादा नेता आहे, त्याचा जो काही पक्ष आहे त्या पक्षामध्ये त्याचं जे काही काम असतं ते सुद्धा पक्षाचं काम त्याला करावं लागत असतं आणि ते काम करत असताना मग त्याची जी काही भूमिका आहे त्या लीडर लीडरची ती सुद्धा भूमिका अभ्यासायची आपल्याला या चॅप्टर अंतर्गत. त्यानंतर तिसरा जो काही भाग आहे याच्यामधील राजकीय नेतृत्वाची संसदीय कार्य व भूमिका. मग आपण या ठिकाणी लक्षात येईल तुम्हाला की ज्यावेळेस आपण राजकीय नेतृत्व असं म्हणतो त्यांचं जे काही संसदीय काम जे असतं ते काम आणि त्याबाबतची भूमिका. कारण जोपर्यंत आपल्याला या अभ्यासक्रमाअंतर्गत असणारे अशा पद्धतीचे घटक समजून येत नाहीत तोपर्यंत आपल्याला जे नेतृत्व विकासासाठी किंवा नेतृत्वासाठी लागणारे जे काही घटक आहेत ते सुद्धा आपल्याला समजत नाहीत. म्हणजेच या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या या चार चॅप्टर अंतर्गत तुम्हाला राजकीय नेतृत्वाच्या संदर्भात जी काही माहिती कलेक्ट करून जे काही कौशल्य घ्यायची आहेत ती कौशल्ये या माध्यमातून तुम्हाला शिकणं अपेक्षित आहे. हा पेपर अतिशय त्याच पद्धतीनं आहे ज्या तुम्हाला अपेक्षा आहेत, कारण की या सर्व गोष्टी आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा महत्त्वाच्या ठरतात आणि त्या जर आपल्याला अशा पद्धतीनं सैद्धांतिक पद्धतीनं राज्यशास्त्राच्या अभ्यासामध्ये जर आपल्याला शिकता आल्या तर त्याचा निश्चितच फायदा होतो. त्यासाठीच विद्यापीठाने सुद्धा हा विचार करून तुमच्यासाठी हा पेपर ठेवलेला आहे. निश्चित ज्या विद्यार्थ्यांनी हा पेपर घेतलेला आहे म्हणजेच ज्यांनी S E C राज्यशास्त्र हा विषय घेतलेला आहे त्यांचं पुनश्च एकदा स्वागत. आणि आजच्या या अभ्यासक्रमाअंतर्गत त्यांना ज्या ज्या घटकाचा अभ्यास करायचा आहे त्यांचा तो अभ्यास त्यांनी सुरू करावा अशी सूचना करून आजचा हा भाग या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.